नमस्कार, मी ashutoshgokhale म्हणजेच तू ही रे माझा मितवा या मालिकेतील राकेश. आज आम्ही आलो स्टार प्रवाहाने आयोजित केलेला मकर संक्रांती हा सण साजरा करण्यासाठी. खूप छान वाटतंय, कारण आम्ही रोज आमच्या मालिकेच्या चित्रीकरणादरम्यान भेटतच असतो, पण स्टार प्रवाह परिवारातले जे इतर सदस्य आहेत, इतर मालिकांमधले जे आमच्या कुटुंबातले सदस्य आहेत, त्यांना या निमित्ताने भेटता येतं. मीडिया त्या निमित्ताने येतो, जोही स्टार प्रवाहाचा खूप अविभाज्य घटक आहे, परिवाराचाच एक भाग आहे. त्यामुळे सगळ्यांबरोबर आज हा सण साजरा करायला मिळतोय, त्याचा खरंच खूप आनंद वाटतो.
नमस्कार, मी sharvarijog म्हणजेच तू ही रे माझा मितवा या मालिकेतली ईश्वरी. हा म्हणाला त्याप्रमाणे मजा येतेय. माझ्यासाठी स्टार प्रवाह बरोबरचा हा पहिलाच कार्यक्रम आहे मकर संक्रांतीचा. पहिल्यांदाच मी मकर संक्रांत साजरी करतेय, पण छान वाटतंय, जरा वेगळ्या पद्धतीने आहे, हटके आहे, मजा येते.
आठवण म्हणजे पतंग मला उडवता येत नाही, पण मित्रांबरोबर गच्चीत जाऊन त्यांना साथ नक्कीच द्यायचो, मागे फिरकी पकडायला. सो ती आठवण एक आहेच. आणि त्याचबरोबर मी जिथे राहतो त्या ठिकाणी आम्ही लहान मुलं सगळी, जवळजवळ माझ्या सोसायटीत 100 एक कुटुंब राहतात, तर प्रत्येकाच्या घरी जाऊन तिळगुळ, तिळाच्या वड्या वाटणं, त्यांच्याकडे थोडे 5-10 मिनिटं बसणं आणि मग पुढच्या घरात जाणं, ही खूप चांगली पद्धत होती जी लहानपणी आम्ही सगळी ही मुलं एकत्र येऊन करायचो. त्या निमित्ताने वर्षभर जरी भेटत नसलो तरी या सणांच्या निमित्ताने हा विविध कुटुंबात विविध लोकांच्या घरात जाता यायचं त्या निमित्ताने, त्यामुळे ती आठवण खूप जवळची आणि ती कायम स्मरणात राहील.
आमच्या घरी हळदी कुंकवाचा एक मोठा कार्यक्रम असतो आणि त्यासाठी वाण जे लागतं द्यायला, म्हणजे लुटतात वाण, ते चूज करण्यासाठी 2 दिवस आधी खूप घरामध्ये की आलेल्या बायकांना काय द्यायचं वाण म्हणून, तर ती मजा असायची. हळदी कुंकू झाल्यानंतर प्रत्येकाच्या घरी हळदी कुंकवासाठी जायचं, तिळगुळ द्यायचा, घरी वडा तयार करायचा, ड्रेस छान नटायचं, कारण तो एक दिवस असा असायचा की छान नटायचं, मस्त काळा ड्रेस घालायचा, त्यामुळे मजा असायची, वेगळ्या पद्धतीची मजा.
मला असं वाटतं आत्ता जितका वेळ मी शर्वरी बरोबर काम केलंय आणि जितके काही सीन्स आम्ही एकत्र केलेत, एक गोष्ट मला नक्की जाणवते, ती म्हणजे मीही तशा पद्धतीने काम करायचा प्रयत्न करतो, पण मला शिस्तबद्ध काम करणारे लोक खूप आवडतात स्वतःला, आणि शर्वरी त्यांच्यापैकी एक आहे असं मला वाटतं. म्हणजे कामाची मजा ती घेत असतेच, पण त्याचबरोबर ती खूप शिस्तीत काम करते. कामात सुद्धा एक शिस्त गरजेची असते, जरी आपण अभिनय करत असलो, काही करत असलो तरी ती शिस्त खूप महत्वाची असते. आणि ती शिस्त, ती सिन्सिअरिटी तिच्या कामात आहे आणि मीही तसंच करायचा प्रयत्न करतो. पण ते मला एक तिच्याकडनं घ्यायला नक्की आवडेल की आणि आपण जे करायचा प्रयत्न करत असतो तसाच समोरचा कोणीतरी भेटला जो आपल्याहून अधिक चांगल्या पद्धतीने ते करतोय तर आपल्यालाही एक हुरूप येतो, ऊर्जा मिळते. तर ती मला शर्वरीकडून मिळते असं मला वाटतं. त्यामुळे ती एक गोष्ट घ्यायला मला नक्कीच आवडेल.
Thank you, thank you. <laughs> मला हे आवडतंय याचं की मी ना काय आहे, मी फक्त स्क्रिप्ट जेवढं पाठ केलंय तेवढं, अवांतर ह्या ज्या काही गोष्टी असतात त्या ज्या मध्ये मध्ये ह्या सीन्स मध्ये सुचवतो, डिरेक्टरला असेल किंवा डिरेक्टर किंवा मला सुचवत असेल की हे असं घे किंवा हे असं कर, ह्या गोष्टी त्याला खूप छान जमतात. मी फक्त माझा विचार करते, पण हा सगळ्याचा, त्या सिच्युएशनचा, समोरच्या कॅरेक्टरचा, स्वतःच्या कॅरेक्टरचा, या सगळ्याचा विचार करून ज्या मध्ये मध्ये गोष्टी सुचवतो त्या मला खूप छान वाटतात. मकर संक्रांतीला हेच सांगेन की आतापर्यंत छान सगळ्यांनी एकमेकांची मैत्री असेल प्रत्येकाची, पण जर कुणामध्ये काही भांडण झालं असेल, कोणी कोणाशी बोलत नसेल तर तो रुसवा, ते भांडण सगळं आता सोडा. नवीन वर्ष सुरू झालंय, मकर संक्रांतीचा सण आहे, तर तिळगुळ द्या त्यांना, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, भेटता येत नसेल तर फोनवर बोला, मेसेज करा, आणि भेटता येत असेल तर उत्तमच आहे, भेटा, तिळगुळ द्या, तिळगुळ द्या आणि गोड बोलायला सांगा आणि तुमची मैत्री कायम टिकवा.
शर्वरी म्हणाली तेच, फक्त त्यात एक ऍडिशनल मला असं वाटतं सांगावं असं की भांडणं सोडवण्यासारखी नसतील तर सोडवायचा हट्ट करू नका, पण आणि त्यांच्याबद्दल, त्यांच्याशी किंवा त्यांच्याबद्दल गोड नाही बोलता आलं तरीही चालेल, पण वाईट बोलू नका.
<laughs>
<laughs> एवढं मात्र पाळलं तरी, ती डिग्निटी पाळली तरी खूप मिळवलं असं मला वाटतं. तर तेवढं नक्की. बाकी ती म्हणाली ते सगळं योग्य आहेच. म्हणजे या सणाच्या निमित्ताने जर काही गोष्टी सोडून देता आल्या आणि पुढे जाता आलं आणि त्या नात्यातल्या, त्या मैत्रीतल्या गोडव्याकडे लक्ष देता आलं तर ते द्या. बाकी मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना.